सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शहरामध्ये सर्वत्र रस्त्यांवर मोकाट जनावरांचा मुक्त संचार आढळतोय. रस्तोरस्ती जनावरे कधी कळपाने तर कधी एकटी दुकटी फिरत असतात. शहरातील रस्त्यांवर आधीच अतिक्रमण असल्यानं जनावरांचा संचार अपघातास निमंत्रण देतोय. असं असतानाही नगर परिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. मोकाट जनावरांना पकडून त्यांना कोंडवाड्यात टाकणं आणि जनावरांच्या मालकांकडून दंड वसूल करणं गरजेचं आहे. तसं केल्यास मोकाट जनावरांवर अंकुश लावला जाऊ शकतो. पण मोकाट जनावरांच्या मालकांवर कुठलीही कारवाई होत नसल्यानं आणि जनावरांना पकडल्यास त्यांना ठेवण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसल्यामुळे नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करत आहे. शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते टांगा चौक हा शहरातील मुख्य मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते रेल्वे स्टेशन ते चिखली रोड, बस स्थानक ते कारंजा रोड, उषाताई तिडके कॉम्प्लेक्स समोरील मुख्य रहदारीच्या मार्गावर दिवसभर मोकाट जनावरे फिरत असतात. दुभाजकांवर उभे राहणे, दुभाजकांनाच रेटून बसणे, रस्त्यांच्या मधोमध उभे राहणे असे प्रकार जनावरे करत असतात. शहरात आधीच वाहतुकीची कोंडी झाली आहे, त्यातच अतिक्रमणही वाढलं आहे. त्यामुळे रस्त्यावरील जनावरांचा संचार वाहन चालकांसाठी धोक्याचा ठरतोय. जनावरे अन्नाच्या शोधात हातगाड्यांजवळ जातात. हातगाडी चालकांनी हकलताच जनावरे रस्त्यावर सैरावैरा पळतात. त्यातच मोठी वाहनेही कर्णकर्कश आवाजात हॉर्न वाजवून जनावरांना दूर सारण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गोंधळलेली जनावरे कधी वाहनांवर जाऊन धडकतात तर कधी रस्त्याच्या मधोमधच उभी राहतात. अशा वेळी वाहन चालकांना वाट काढणं कठीण जातं. शहरातील मुख्य मार्ग लहान दुभाजकांनी विभागला गेला आहे. वाहन चालक रस्ता ओलांडताना जनावरे तेथे उभी असल्यास वाहने एकमेकांवर आदळतात. हा सर्व प्रकार अपघातास निमंत्रण देणारा ठरत आहे. त्यामुळे जनावरांचा बंदोबस्त करणं गरजेचं ठरतंय. याकडे नगर परिषद प्रशासनाने जातीने लक्ष घालून मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा आणि संबंधित जनावर मालकावर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी शहरातून सर्वदूरून होत आहे.
भाऊ, तुमचं नाव काय?
मी चिखली गेटवरून आलो. माझं नाव संतोष चौधरी आहे. येताना जसं आपल्या इथं भरपूर म्हणजे जनावर असे मोकाट बिकाट सुटलेले आहे. जसं या चिखली गेट हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर जसे कुत्रे जसे अंगावर धावून येते भरपूर आपल्या इथं भरपूर. तसंच आपलं जसं प्रशासन आहे ते आपल्या इकडं काही लक्ष देऊन आले. काही जनावरं भरपूर, जसं आंबेडकर पुतळ्यापाशी भरपूर जनावरं आता बी आहे भरपूर.
नाव काय?
भूषण आनंदराव इदवर.
कुठून आले तुम्ही?
लिंबा.
काय सांगता?
काही नाही, आज आता गावावरनं येत असताना भर चौकात म्हणजे जसं मेन रोड जो आहे अकोला जाणारा कारंजा रोड येताना काही मोकाट जनावरं बसलेले होते. त्यामुळे लोकांना भरपूर त्रास होतो. ते झाल्यानंतर काही गाडी थोडी स्पीडमध्ये घेतल्यानंतर कुत्रेही मागे लागतात, तिथनं येता येतात. तरी हे प्रशासन आज सध्या काय करत आहे?
जागर जनस्थानसाठी कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.